Dapoli विधानसभा मतदारसंघामध्ये मी उभा आहे आणि इथे शिवसैनिकांमध्ये मोठा जल्लोषाचं वातावरण आहे. तुम्ही इथे पाहू शकता, सगळे कार्यकर्ते इथे आनंदी आहेत आणि जवळपास दहाव्या फेरीमध्येच 8,000पेक्षा जास्त मताधिक्य योगेश कदम यांना मिळालेलं आहे. त्यामुळे जल्लोषाचं वातावरण या ठिकाणी बघायला मिळत आहे. सगळे कार्यकर्ते इथे जोरदार.
263 दापोली विधानसभा मतदारसंघामध्ये दहाव्या फेरीमध्ये उमेदवाराला मिळालेले मते अशा प्रकारे आहेत. अब्दुल संतोष सोनू 158, कदम योगेश दादा रामदास 3068, कदम संजय वसंत 1905, नरसंगे प्रवीण सहदेव 54, कदम योगेश रामदास 8, कदम योगेश विठ्ठल 5, कदम संजय सीताराम 17, कदम संजय संभाजी 21, खांबे ज्ञानदेव रामचंद्र 27, नोटा 38.
आपण बघताय की इथे अनाउन्समेंट होत आहे, ते भोंगे लावण्यात आलेले आहेत आणि इथे पुढची जी आहे ती घोषणा होते आहे.
दहाव्या फेरी अखेर उमेदवाराला मिळालेली मते अशा प्रकारे आहेत. अब्दुल संतोष सोनू 2024, कदम योगेश दादा रामदास 32,883, कदम संजय वसंत 24,677, प्रवीण सहदेव 634, कदम योगेश रामदास 116, कदम योगेश विठ्ठल 56, कदम संजय सीताराम 256, कदम संजय संभाजी 308, खांबे ज्ञानदेव रामचंद्र 349, नोटा 349, एकूण
आगे आगे. इथे शिवसेनेचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित आहेत आणि त्यांच्यामध्ये जल्लोष आहे. दहाव्या फेरीपर्यंत 8,000चं लीड आहे, त्यामुळे अधिक लीड होण्याची या ठिकाणी शक्यता आहे आणि इथे सगळे कार्यकर्ते जल्लोषाचं वातावरण आपल्याला बघायला मिळतं आहे. सगळेच आनंदी आहेत. इथे शहर अध्यक्ष आहेत, आपण त्यांच्याशी बोलूयात. पप्पू, काय सांगाल, इथे लीड दहाव्या राऊंडमध्ये 8,000च्या वर गेलेली आहे.
हा लीड अजून वाढलेला आपण पाहाल.
61,752 मतांची मतमोजणी पूर्ण झालेली आहे.
थोडे अजून 10 फेऱ्या झालेल्या आहेत, पण कमीत कमी आम्ही जे म्हटलं होतं 25 ते 30 हजार मध्ये दादांचा लीड असेल आणि तो आम्ही आज पार पाडू असे आम्हाला खात्री आहे.
इथे आपण बघताय की 25,000पेक्षा जास्त लीड आम्ही घेऊ. अक्षय पाठक आहेत भाजपचे, ज्यांनी प्रचारामध्ये जोरदार मुसंडी घेतली होती आणि इथे तुम्ही यांचा आनंद इथे पाहू शकता. सगळे एकमेकांना मिठ्या मारतायत. वाजिद खान पण आहेत इथे. अक्षयजी, काय सांगाल?
खूप आनंद होतोय की जे काम आपण सगळ्यांनी मिळून केलं, म्हणजे महायुतीचं काम, शिवसेना असेल, राष्ट्रवादी असेल आणि आमचा भाजप पक्ष असेल, यांनी जे काम केलं ते 100% त्याचं यश आणि त्याचं जे काय काम कष्टाचं चीज झालं असं आपण म्हणू शकतो. हा जो विजय आहे तो लाडकी बहीण, लाडकी बहिणीचा आहे. हा विजय आहे विकासाचा आहे. हा विजय आहे की ज्या प्रकारे अतिशय पुरोगामी महाराष्ट्र म्हणून वेगवेगळ्या प्रकारे अतिशय म्हणजे दोन समाजामध्ये दुफळी माजवली जाते, तर ते न त्याच्याकडे समाजाने आणि त्याच्याकडे मतदारांनी दुर्लक्ष केलं आहे. त्याला डायरेक्ट जर आपल्या गावठी भाषेत बोलायचं झालं तर फाट्यावर मारून आपण विजय संपादन केला आहे. ते खूप महत्त्वाचं आहे. आम्हाला खूप आनंद होतो आहे की योगेश दादासारखा एखादा एक उत्कृष्ट आणि कर्तव्यदक्ष असा आमदार आज पुन्हा एकदा दापोलीमध्ये निवडून येतो, याचा आम्हाला खूप आनंद आहे. आणि एकूणच आनंदाची गोष्ट आहे की आमच्या भारतीय जनता पक्षाला सुद्धा 120च्या पुढे जागा मिळाल्या आहेत आणि मिळत आहेत, म्हणजे अजून रिझल्ट लागायचा आहे. आणि एकूण महायुती म्हणून जवळजवळ 200च्या पुढे 217 18 जागा मिळत आहेत, त्याचा आम्हाला खूप आनंद होतो आहे. धन्यवाद.
इतरही अनेक लोक आहेत, RPIचे जिल्हाध्यक्ष आहेत. तुम्ही सगळे महायुती म्हणून इथे काम करत होतात, आता जे यश मिळतंय त्याबद्दल तुमची काय प्रतिक्रिया आहे?
या विधानसभा मतदारसंघामध्ये आम्ही पहिल्यांदा जाहीर केलं होतं की आदरणीय या विधानसभा क्षेत्राचे आमदार योगेशदादा कदम यांनी विकासाचं पर्व या मतदारसंघामध्ये सुरू केलं होतं आणि म्हणून दापोलीतल्या सुज्ञ मतदारसंघाने विकासाला मत दिलं आहे, आदरणीय योगेशदादाला मत दिलं आहे, महायुतीला मत दिलं आहे. आणि म्हणून आपण पाहतोय की या मतदारसंघाचं चित्र पालटवण्यामध्ये योगेशदादा यशस्वी ठरलेले आहेत आणि त्यांच्याबरोबर महायुती घट्टपणे उभं राहून आदरणीय योगेशदादांच्या पाठी उभी राहिली आणि म्हणून हे यश आपण जे पाहतोय हे यश महायुतीचं यश आहे, हे आदरणीय योगेशदादांचं मत आहे. आणि आम्ही रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियानं हा सपोर्ट आदरणीय दादांना आणि महायुतीला केला आहे आणि हे चित्र स्पष्टपणे आपल्याला दिसतंय. हा विजय महायुतीचा विजय आहे.
इथे अजूनही फेऱ्या इथे शिल्लक आहेत. लीड वाढतो आहे, कमी होतो आहे, काय होतं आहे हे सगळं आम्ही my kokanवर तुम्हाला दाखवणार आहोत. 28 फेऱ्या या ठिकाणी होणार आहेत. या सगळ्या फेऱ्यांमध्ये इथे काय होणार आहे हे आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवत राहणार आहोत. तुम्ही पाहत राहा my kokan.